म्हणी. एक. उतावळी बावरी म्हाताऱ्याची नवरी. अर्थ अति उतावळेपणा नुकसानकारक असतो. म्हण दोन. कावीळ झालेल्याला सर्वच पिवळे दिसते. अर्थ पूर्वग्रह व्यक्तीला सर्वत्र दोषच दिसतात. तीन. गाव जळे नि हनुमान बेंबी चोळे. अर्थ दुसऱ्याचे नुकसान करून नामनिराळे राहणे. चार. झाकले माणिक बुद्धी आणिक. अर्थ आपल्या हुशारीचा डिंगोरा न सांगणाऱ्याची योग्यता मोठी असते. पाच. तुकारामबुवाची मेख. अर्थ न सुटणारी गोष्ट. सहा. बावळी मुद्रा देवळी निद्रा. अर्थ दिसण्यात बावळट पण व्यवहारात चतुर मनुष्य. सात. नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा. अर्थ नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे. आठ. राजाचे घोडे आणि खासदार उडे. अर्थ वस्तू एकाची आणि हुकूमत दुसराच गाजवतो. नऊ. डोंगराएवढी हाव तिळाएवढी धाव. अर्थ महत्त्वाकांक्षा मोठी परंतु ती पूर्ण करण्यास कुवत नसणे. दहा. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अर्थ चुकीच्या माणसाशी मैत्री केल्यास आपले प्राण धोक्यात येतात. अकरा. अति झाले गावचे अन पोट फुगले देवाचे. अर्थ कृत्य एकाचे अन त्रास दुसऱ्याला होणे. बारावी म्हण. अक्कल नाही काडीची नाव सहस्रबुद्धे. अर्थ नाव मोठे लक्षण खोटे. तेरा. अवचित पडे नि दंडवत घडे. अर्थ स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न करणे. चौदा. आवळा देऊन कोहळा काढणे. अर्थ दुसऱ्याचे थोडेसे करून त्या बदल्यात आपला भरपूर फायदा करून घेणे. पंधरा. आला चेव तर केला देव, नाहीतर हर हर महादेव. अर्थ नियमी तसे काहीच करायचे नाही. सोळा. एक कान सैरा एक कान बहिरा. अर्थ स्वतःचे फायद्याचे तेवढे ऐकावे, बाकीचे सोडून द्यावे. सतरा. उसात भांग. अर्थ सद्गुणापोटी दुर्गुण. अठरा. अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. अर्थ गरजवंताला अक्कल नसते. एकोणिसावी म्हण. शेंडी तुटो की पारंबी तुटो. अर्थ दृढ निश्चय करणे.
वीस. अवसबाई इकडे पुनवबाई तिकडे. अर्थ एकमेकींच्या अगदी विरुद्ध असणे. एकवीस. हिऱ्यापोटी गारगोटी किंवा उसाच्या पोटी कापूस. अर्थ चांगल्याच्या पोटी वाईट पुत्राचा जन्म होणे. बावीस. अडली गाय नि फटके खाय. अर्थ अडचणीत सापडलेल्याला हैराण केले जाते. तेवीस. अंगापेक्षा बोंगा मोठा. अर्थ खऱ्या गोष्टींपेक्षा अवडंबरच जास्त. चोवीस. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. अर्थ गरजूंना मदत न करता ज्याला गरज नाही त्याच्या मदतीला जाणे. पंचवीस. इकडं तिकडं मिरवते बांडा बैल फिरवते. अर्थ विनाकारण मध्ये मध्ये करणे. सव्वीस. आईजीच्या जीवावर बाईजी उधार. अर्थ दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. सत्तावीस. उडत्या पाखराची पिसे मोजणे. अर्थ अगदी सहजपणे दूरच्या गोष्टीचे परीक्षण करणे. अठ्ठावीस. एक कोल्हा सतरा ठिकाणी व्याला. अर्थ एका व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रव होतो. एकोणतिसावी म्हण. कवड्यांचे दान वाटले, गावात नगारे वाजले. अर्थ काम थोडेसे पण गवगवाच जास्त. तीस. चिंती परा ते येई घरा. अर्थ दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा केली की आपलेच वाईट होते. एकतिसावी म्हण. नालासाठी घोडा मेला. अर्थ छोटीशी चूक वेळेवर दुरुस्त केली नाही तर मोठे नुकसान होते. बत्तीस. मुंगी होऊन साखर खावी पण हत्ती होऊन लाकडे मोडू नये. अर्थ नम्रपणे वागून आपला फायदा करून घ्यावा. तेहतीस. सुंब जळाला तरी पीळ जात नाही. अर्थ वैभव गेले तरी आडमुठेपणा तसाच राहतो. चौतीस. झोपेला धोंडा भुकेला कोंडा. अर्थ मनुष्य थकला म्हणजे उशाला दगड असला तरी तो झोपतो व भूक लागल्यावर कोंड्याची भाकरीसुद्धा गोड मानून खातो. पस्तीस. जशी देणावळ तशी धुनावळ. अर्थ आपण जसे दुसऱ्याला उपयोगी पडतो तसे दुसरे आपल्याला उपयोगी पडतात. छत्तीस. काठी मारल्याने पाणी दुभंग दुभंगत नाही. अर्थ अतूट नाते किरकोळ कारणांनी तुटत नाही. सदतीस. ऐतखाऊ गोसावी टाळभैरव बैरागी. अर्थ आळशी लोकांची कधीकधी चंगळ असते. अडतीस. ऐंशी तेथे पंच्याऐंशी. अर्थ अतिशय उधळेपणाचा स्वभाव. एकोणचाळीस. एकाची जळते दाढी आणि दुसरा त्यावर पेटवतो बिडी. अर्थ दुसऱ्याचे नुकसान झाले तरी चालेल पण स्वतःचा फायदा करून घेणे.
चाळीस. काप गेले नि भोके राहिली. अर्थ वैभव जाऊन त्याच्या फक्त खुणा राहणे. एक्केचाळीस. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. अर्थ मोठ्या लोकांबरोबर लहानांचाही फायदा होतो. बेचाळीस. गाढवांचा गोंधळ व लाथांचा सुकाळ. अर्थ मूर्ख लोक एकत्र आल्यास चांगले काम न होता गोंधळातच भर पडते. त्रेचाळीस. करून केले काय अन उलटे झाले पाय. अर्थ केले एक आणि झाले भलतेच अशी अवस्था. चव्वेचाळीस. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. अर्थ आपलाच मनुष्य आपल्या नाशाला कारणीभूत असतो. पंचेचाळीस. गाय व्याली शिंगी झाली. अर्थ अघटित घटना घडणे. शेहेचाळीस. न कर्त्याचा वार शनिवार. अर्थ ज्याला काही काम करायचे नाही तो काही ना काही कारण सांगून ते काम टाळतो. सत्तेचाळीस. ताकापुरते रामायण. अर्थ आपले काम होईपर्यंत विचारपूस करणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.